पूर्ण म्हणजे अशी जुनी पद्धतनुसार आपल्या दुकानात चहा बनते तिथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ चहा प्रेमींसाठी आहे. मित्रांनो, आपण धुळ्यामध्ये कोणते बेस्ट चहा आहे ते आपण बघायला जाणार आहोत आणि आपण तिथे टेस्ट करू आणि त्याला रेटिंग देऊ की तो चौकात भारी आहे, धुळ्यात भारी आहे का पूर्ण जिल्ह्यात भारी आहे. चला या मग सोबत. मित्रांनो, सर्वात पहिला धुळ्यातला दत्त मंदिर चौकामध्ये असणारा स्वामी टी हाऊस आपण त्याचा आज टेस्ट करणार आहोत. तर या मग ते मग. काय नाव आपलं?
दिनेश पाटील.
दिनेश पाटील. दिनेश भाऊ, आपल्याकडे चहामध्ये किती प्रकार आहे आता?
आपल्याकडे दोन प्रकार आहेत, मसाला चहा आणि एक स्पेशल चहा. ती बोर्नविटा दूध.
जास्त दूधवाला कोणता आहे आपला? चालतो कोणता रेग्युलर?
आपला स्पेशल चहा, स्पेशल चहा स्वामी टी हाऊसचा.
स्पेशल चहा एकदा लावून द्या ना. चहा एकदम भारी आहे भाऊ. हा जास्त दुधाचा चहा आहे, ज्याच्याने आपल्याला म्हणजे असं पिल्यानंतर वाटेल की आपण दुधाचीच दुधासोबत पितोय, ज्याच्यामध्ये पाणी एकदम कमी असतं. आणि दादांचं ते कंटिन्यू बोगण्यामध्ये त्या चहाला गोठून गोठून ते अजून त्याला घट्ट करतात, त्याच्यामुळे चहाची गोठल्याची टेस्ट एक नंबर आहे त्याच्यावाली. मित्रांनो, आपण या चहाला रेटिंग देऊ. दत्त मंदिर चौकातला बेस्ट चहा आहे या चौकामधला. तुम्ही पण टेस्ट करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा. रिकमेंडेड आहे चहा दत्त मंदिर चौकामध्ये, इच्छा मेडिकलच्या बाजूला, महाराष्ट्र वाईन शॉपच्या समोरच आहे. भारी आहे बनवलेलं आहे, चांगलं दुकान बनवलंय एकदम मस्त. दादा, आणि तुमचं म्हणजे चहाचं सिक्रेट काय आहे?
आपल्याकडे ही स्पेशल चहा पत्ती आहे.
स्वामी तुमचं स्वतःच आहे का?
हा आपला स्वतःचा ब्रँड आहे.
हा का,
आपण ही डायरेक्ट दार्जिलिंगकडनं मागवतो, दार्जिलिंग गावावरनं.
दार्जिलिंग गावावरून. तर मित्रांनो, आपण चहाचा टेस्ट करायला आलो होतो पहिलेच आणि दादा भेटले आपले. दादांची आणि आपली भेट स्प्राउटचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये झाली होती. दादा, तुम्ही बाकी व्हिडिओ बघितल्यानंतर कसं वाटलं?
सगळे व्हिडिओ पाहिले आपले. आणि राहिला हा आजच्या व्हिडिओचा प्रसंग, योगायोगाने आज चहाची भेटच झाली आपली.
आमची भेट होऊन गेली तर.
आमचा रोजचा सकाळचा चहा इथेच असतो.
ए काका, यांना चहा पाहिजे आता. काका, तुम्ही चहा घेणार का यांचीवाली?
अजून नाही घेणार, एकदा टेस्ट करून बघेल नक्की.
एकदा टेस्ट करणार का? बाकी अशी चहा वगैरे बनवू शकते का?
आता तो जो चहा पाजतो त्याच्यात हात जर वापरत असेल तर चांगली, हा हीच पावडर जर वापरत असेल
<laughs> सेम जर बनवण्याची पद्धत आली तर होऊ शकतं का?
हा हा
आणि जर त्या भाऊच्या हाताला जर चव राहिली तर?
नाही नाही, हात हाताला चवपेक्षा तो जे मटेरियल वापरेल ना ते मटेरियल वर असतं ते तर आहेच, स्किल तर आहे.
हा, स्किलचा विषय राहतो थोडा. तर मित्रांनो, आपण आहे ना आजच्या सिरीज मधला सेकंड स्पॉटला आलेलो आहे, जो की आहे गजानन टी हाऊस. आपण तिथं जाऊ आणि बघू. चला या मग.
काकांची गरम गरम चहा इकडे दाखव. ही चहा आहे काकांनी गोटून गोटून तयार केलेली आहे. दूध दुधाचे दाखवा, दुधाचे एक पातेले दाखवा किती भरलेले. पूर्ण म्हणजे अशी जुनी पद्धतनुसार आहे. केटली आहे, चहाची कप बशी आहे आणि दादा आहे आपले. हा भाऊ, कोणता चहा आहे?
गजानन प्युअर.
प्युअर चहा आहे का? आणि हे दूध कोणतं वापरता तुम्ही? खेड म्हशीचं का गाईचं राहतं? सर्व म्हशीचं दूध आहे. बघा, एक कमीत कमी सात ते आठ पतीले भरलेले इथं आत्ताच्या कंडिशनला. आणि मित्रांनो, दररोजचा खप एवढा आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना शेटलाच भेटू या इकडे. हो, शेट कुठे गेले?
शेठ बाहेर गेले.
शेट बाहेर गेले. अरे बाप. येत आहे का? दोन मिनिटं बाहेर गेले आपण तोपर्यंत चहा. मित्रांनो, चहा घेतला आपण गजानन टीचा, धुळ्यातला बेस्ट रेटेड चहा आहे. टेस्टच वेगळा, एकदम भारी. या चहाला आपण रेटिंग देऊ. धुळ्यातला बेस्ट चहा आहे. विचार नको करू जास्त काही. दादा आपले गजानन टीचे मालक आहेत. दादा, काय नाव आपलं?
अमित चंद्रकांत पोद्दार.
हा दादा, हे तुम्ही काय करताय असं लिहून?
या चहाच्या ऑर्डर असतात सगळ्या.
अरे वा, भारी सिस्टम आहे पूर्ण त्यांची.
आणि मग
आणि तुम्ही बघू शकता पूर्ण डायऱ्या डायऱ्या लिहिलेल्या दादांच्या पूर्ण बाजारामध्ये त्यांची चहा जाते इथे. मित्रांनो, गजानन टीचा ऍड्रेस असा आहे, मागच्या गल्लीमध्ये तुम्ही बघू शकता रथ आहे, रथ गल्ली आहे, बालाजी मंदिर आणि रथ गल्लीच्या बिलकुल आणि मागे बॉम्बेला चौक आहे, त्याच्या मध्ये येतं गजानन टी हाऊस. तुम्ही पण या, नक्की भेट द्या. मित्रांनो, आपण आहे ना आजच्या तिसऱ्या स्पॉटला आहे आणि मागे बघू शकतो मी रणमळे टी हाऊस आहे. मित्रांनो, पहिली धुळ्यातली अशी चहा आहे जी की तळघरात राहून एवढी चांगली टेस्ट देते आणि एवढ्या लोकांना माहिती आहे. आपण तिथे जाऊ आणि टेस्ट करू चहाला. या यामध्ये या.
आपल्या तहसीलमध्ये नाही ना?
काका नमस्कार.
नमस्कार.
काका, काय नाव आपलं?
संजय फकीरा रणमळे.
अं, तुमचं आहे काका दुकान?
हो, स्वतः मी मालक आहे.
आपल्या धुळ्यामध्ये भरपूर नाव आहे तुमच्या चहाचं.
हो, धन्यवाद.
आम्ही टेस्ट करायला आलो त्यासाठी. तुम्ही नेमकं एक कुपन वगैरे काय ठेवलेलं आहे, सिस्टम काय?
कुपन वगैरे म्हणजे एक हाफ दहाचं आहे, वीस कॉफी, बोर्नव्हिटा, दूध असे.
कुपन सिस्टम आहे धुळ्यामध्ये, पहिल्यांदा बघतो मी ते.
हां, मग त्याच्यामुळे गर्दी.
चांगलं आहे, ठीक आहे. आता टेस्ट करतो मी चहाला.
हो, नक्की नक्की.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता रणमळे टीच्या, जिथे चहा बनते तिथे.
तुम्ही पतीला बघू शकता तुम्ही. भाऊ तिकडे शिफ्ट करतोय दुसऱ्या पतिल्यामध्ये. का हो दोन पतिले का बरं ठेवले दादा तुम्ही?
तिकडं अर्धी चहा घोटल्या जाते दादा, ती चहा अर्धी झाली का मग इकडं इकडं आणखी घोटल्या जाते.
भाऊ आणि दूध वगैरे कोणतं वापरता तुम्ही?
आम्ही आपलं म्हशीचं डेअरीवरचं दूध.
हो का?
हो.
आणि चहा पत्ती वगैरे तुमच्या स्वतःच्या आहे का काही?
नाही, त्याच्यात फक्त मसाल्याचं प्रोडक्ट आमचं आहे, चहा पावडर नौकारची.
हा, नौकरची का?
हो.
चांगलं दादा, मग घट्ट आहे का नाही बघू घरी. चहा आता फुल मजेशीर आहे. चहाचा असा सुगंध आल्यानंतरच समजतं की हो चहा अशी बनलेली आहे. आता आहे ना आपले रणमळे टीचे शेट आहेत, त्यांच्यासोबतच बसून आपण चहा पिऊया. भाऊ पण आहे आपले, चहा पिता इथं.
ते गुरुजींना पण एक कमी साखर.
हा, चहामध्ये हा गुळाचा चहा वाटतो मला,
नाही, आपण साखरेचा बनवतो.
साखरेचा आहे का?
हो,
थोडा असं त्यांचा म्हणजे असा चहा चिटकलेला आहे असं बघण्याला वगैरे, त्याचा टेस्ट येतोय जास्त गोटाईमुळे.
गोटाईमुळे आपण गो हो कॉफी का
तुमचा मसाला वगैरे कोणता आहे काका तरी सिक्रेट काय?
आप घरगुती आपला.
चहा पिल्यानंतर असं वाटेल तुम्हाला की आता मी चहा पिलेला आहे, दोन तासानंतर तीन तासानंतर पण याची जाणीव होईल तुम्हाला की आपण चहा पिलेला आहे.
हे हाफ का फुल
चहा लय भारी आहे. आपले जे दुकानाचे मालक आहेत त्यांनाच देऊ आपण चहा. का हो प्यादा चहा
आम्ही रोजच पितो. नाही नाही, घ्या तुम्ही.
एकदा घ्या यार आपल्यासोबत एक थोडीशी तरी. कंटिन्यू कस्टमर सुरू आहे तरी दिवसामधून किती लिटर दूध लागतं तुम्हाला?
आम्हाला तीनशे ते सव्वा तीनशे लिटर दूध लागतं.
तीनशे लिटर दूध दिवसाचा खप एवढा. तुम्हाला कशी वाटते तुमची चहा टेस्ट केल्यानंतर?
आम्ही तर रोजच पितो. <laughs> आम्हाला सकाळी दोन वेळ फुल फुल लागतो एक बशीभर, परत संध्याकाळी.
बायकोनी जर म्हटली भाऊ आता तुमच्या हाताची चहा प्यायची तेव्हा बनवतील काका बरोबर.
मग नक्की बनवतो ना, बनवतो हो सरजी.
काका आपल्या दुकानाचा पत्ता कसा आहे आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना तुम्ही एकदा.
पवनपुत्र चौक, पारोळा रोड, धुळे.
धुळे का? नक्की भेट द्या आणि टेस्ट करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो. गोपाल टी हाऊस बघा मित्रांनो पहिले. मित्रांनो आजच्या ना चौथ्या स्पॉटला आपण पोहोचलेलो आहे, जो की आहे गोपाल टी हाऊस. माझ्या बाबांसोबत मी यायचो लहानपणी असताना, तेव्हापासून माझे या ठिकाणी आठवणी जॉईंट आहे. तर मित्रांनो आपण तिथं जाऊ आणि त्यांच्याशी बोलू आपण आणि टेस्ट करू चहा यासोबत. मित्रांनो पूर्ण विंटेज स्टाईल मध्ये आणि धुळ्यामध्ये आल्यानंतर गोपाल टी हाऊस एकदम जुनी, आपण बघायला जाऊ आता तिकडे पुढे. मध्ये आलोय आपण आता किचन मध्ये. भाऊ आपले चहा बनवत आहे आणि जर कोणाला वेगळी रिक्वायरमेंट असेल तर त्यांच्यासाठी स्पेशल पतीले वगैरे ठेवलेले आहे साईडला. बघू शकता गवती चहा, गवती चहा किती पद्धतीने ठेवलेली आहे मित्रांनो.
मध्ये काय करताय उद्या? गवती चहा कापताय का?
हो.
तिकडे भाऊ अजून एक भाऊ बसलेला एकदम कोपऱ्यामध्ये, दिसला नाही तो भाऊ पहिले तर. डेंजर काय आहे भाऊ, तू एवढा वेळ इथे थांबतो, तुला चटके बिटके नाही लागत का?
नाही.
किती वर्षापासून करतो तू चहाचं काम?
पाच वर्ष.
पाच वर्षापासून. तो वय काय आणि आता?
एकोणीस वर्ष झालं.
एकोणीस वय. बापरे, एवढ्या कमी वयामध्ये दादा आपल्या काम करताय आणि ते पण पाच वर्षापासून. भाऊ, एक कोणती चहा मोजतोय तू?
हे हाफ आहे.
हाफ आहे का? आणि म्हणजे ती वेगळी का बरं ठेवलेली?
कोणती?
ती चहा वेगळी का बरं ठेवली?
ते आपली बिगर साखर राहते.
बिगर साखरेची चहा आहे का? अरे वा. मित्रांनो, आपल्या दुकानाचे मालकच आहे गोपाल टी हाऊसचे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका आपलं?
मी सुरेश माने.
सुरेश माने. काका, आपल्या दुकानात किती वर्ष झाले तरी?
आमच्या दुकानाला ओपनिंग जे आहे ते एकोणीसशे चौतीस सालची ओपनिंग आहे.
एकोणीसशे चौतीस. तर मित्रांनो, एकोणीसशे चौतीस पासून जसं दुकान आहे तसंच काकांनी ठेवलेलं आहे पूर्ण. म्हणजे धुळ्यामध्ये आल्यानंतर गोपाल टी जर कोणाला विचारली तर ऍड्रेस एकदम बरोबर सांगणार आहे सगळेजण.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि आपल्याकडे चहामध्ये प्रकार आहे का काही?
सर, आपल्याकडे स्पेशल एकच, आपण धुळ्यामध्ये प्युअर म्हणतो त्याला.
प्युअर प्युअर चहा,
हा, इतर ठिकाणी प्युअर चहा स्पेशल, दुधात कुठलंही पाणी नाही, कुठलंही म्हणजे टोटली नॅचरल काम आहे.
नॅचरल काम आहे.
हो.
आणि जे चहा पावडर वगैरे असते तुमचे काही स्वतःचे का तुम्ही
नाही सर, बाहेरनं पावडरही बाहेरनं घेतो, दूध बाहेरनंच आहे.
बाहेर नाही येता का? चांगलं आहे. तर मित्रांनो, आता आपण बसू आणि टेस्ट करू चहा. या
बिलकुल सर, या, स्वागत आहे.
मित्रांनो, आपली चहा आलेली आहे, चहा टेस्ट करू आपण पहिले. सेम कप आणि चहा आहे मित्रांनो. क्वालिटीच्या चहामध्ये स्पेशल म्हणजे गवती चहाचा चांगला टेस्ट येतोय आणि त्यांनी जास्त टाकलेली पण आहे त्याच्यात. चहा पण भारी मित्रांनो, तुम्ही पण या एकदा टेस्ट करा नक्कीच. मागे बघू शकता तुम्ही, आपला आदित्य दादांसोबत गप्पा मारतोय, गप्पा मारतोय तो एम टी व्ही रोडीस. आपले जे गोपालटीचे मालक आहे ते म्हणताय की भाऊ आपले धुळ्यामधले जेवढे पण राजकारणी वगैरे ते इथे यायचे म्हणे. तुम्ही खरंय का दादा ही गोष्ट?
राजकारणी असो, ऑफिसर्स असो, सर्वजण आमच्याकडे गोपालटीचा हा प्रेमाचा चहा पिण्यासाठी येतात.
प्रेमाचा चहा आहे का रस्ता तुमचा?
चहा सर्व असो,
आणि म्हणजे माझा अनुभव असा आहे, मी पण माझ्या बाबांसोबत असताना एकदा यायचो मी, तेव्हाचा मला म्हणजे थोडीशी आवड आहे.
आम आमच्यापेक्षा
हे बघा काय म्हणताय बघा
आमना धुळामा या आनंदीच्या प्रेमनीच्या हे लिहिल्या गोपाल टी हाऊस.
गोपाल टी, नक्की या.